नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण उसामध्ये गहू कशा प्रकारे लागवड केली ह्याच्याविषयी आपण थोडक्यात माहिती बघणार आहोत. आपण 4 फुटावरचा बेड पाडून त्याच्यामध्ये ऊसाची लागवड केली आणि जो आपला वरम, थोडक्यात वरम म्हणता येईल त्याला, आपण त्या वरमावर गव्हाची लागवड केली आणि त्याला आपण ड्रीप आतरेलं आहे गव्हाला, हे अशा प्रकारे ड्रीप आणि त्याच्यावर आपण गव्हाची लागवड केली. हे असं का केलं मित्रांनो, आपण असं वरमाला पण लावू शकत होतो गहू, पण ऊसाच्या कोमाची मर होती आणि सूर्यप्रकाश योग्य म्हणजे सूर्यप्रकाश चांगला पडत नाही आहे आणि ऊसाचा फुटवा भरपूर होत नाही, त्याच्यामुळं आपण अशी वरमावर गहू लावला आहे. बघू शकता आपण. गहू पण चांगला येतो आणि ऊसाचा फुटवा पण चांगला होतो. हे बघा, आता सध्या निसाला आहे गहू ओंब्यामध्ये. पाणी पण खूप कमी दिलं आपण गव्हाला, 2 ते 3 पाण्यामध्ये गहू आला आहे मित्रांनो एवढा. 3 पाणी दिलेत आपण ठिबकचे. हे बघा, 3 पाण्यामधला गहू या. आणि ऊसाचा फुटवा पण चांगला झाला मित्रांनो. पाणी नाही दिला आणि ऊसाला पाणी आपण मोकळं देणार आहेत मित्रांनो एवढं. आणि नंतर गहू निघल्यानंतर आपण हे ट्रीप ऊसाला टाकून देणार आहेत मित्रांनो. हे बघा, फुटवा खूप छान झाला मित्रांनो आणि गहू पण चांगला येतो मित्रांनो. असं नियोजन कसं वाटलं मित्रांनो, हे नियोजन हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब वाढा मित्रांनो. आपण नवीन चॅनल चालू केलेलं आहे. माहिती आवडल्यास मित्रांनो व्हिडिओला लाईक करा. हे बघा, आणि दाखवतो तुम्हाला मी इकडे.
हे बघा, व्हिडिओ थोडा सकाळी सकाळी काढतोय मित्रांनो, त्यामुळे थोडा क्लिअर नाही येत. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि गहू आणि ऊस कसा आहे, नियोजन कसं आहे मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आपल्या जास्तीत जास्त शेतकऱ्याला हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. जय जवान जय किसान.